सफाळ्यात मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सफाळे यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन श्री कुर्लाई देवी मंदिराच्या प्रांगणात मोठ्या उत्साहाने संपन्न झाले. या शिबिरात एकाहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले व एकशे सात जणांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनंत कुडू यांनी केले. शिबिरात doctor Naved Shaikh, doctor Hardik Bhanushali, doctor D R Kulkarni व डॉक्टर जहांगीर पेस्तनजी यांनी विविध आरोग्य तपासण्या केल्या. रक्तसंकलनासाठी पालघर येथील महाराष्ट्र ब्लड बँक यांचा स्टाफ उपस्थित होता. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पालघर जिल्हा अध्यक्ष महावीर जैन, जिल्हा मंत्री जयेश घरत, चंदन सिंग विभाग गोरक्ष प्रमुख अरुण सिंग, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण राऊत, उपसरपंच राजेश म्हात्रे यांनी शिबिराला भेट दिली. शिबिर यशस्वी करण्यात शैलेंद्र सिंग, सागर घरत, जितू गावड, शरद घरत, अशोक राजभर, अमोल पाटील, संजू तरे, सचिन पाटील, अरविंद गोरे यांच्यासह अन्य सभासदांनी विशेष मेहनत घेतली.
अ, जय श्रीराम. अ, माझं नाव शैलेंद्र रामनाथ सिंग आणि मी बजरंग दल प्रखंड संयोजक आहे. आणि आज आम्ही सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन निमित्त आम्ही सगळ्या आमच्या बजरंगींचा एकच विचार होता की आपण एक समाजासाठी काहीतरी चांगला मेसेज द्यावा, त्यांना मदत व्हावी असं काम करूया. त्याच्यासाठी आम्ही रक्तदान शिबिर आणि अ, आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. या आरोग्य शिबिरमध्ये डेंटिस्ट आहेत, फिजिओथेरपी आहे, ऑर्थो आहेत, फिजिकल सर्जन आहेत आणि अशा सगळ्या सुविधा आमच्या सफाळवासियांना आम्ही सगळ्यांना दिलेली आहे. गेले काही दिवस आम्ही बऱ्याच म्हणजे बऱ्याचशा लोकांना मेडिकल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्या मागे ब्लड झालं तर आज महाराष्ट्र ब्लड बँक आहे, त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केलेला आहे. आणि स्वस्तम हॉस्पिटल जे आहे, आज हे नवीनच हॉस्पिटल उघडलं आहे, पण त्यांनी आपल्याला पुरेपूर मदत केलेली आहे. डॉक्टर नावेद शेख आहेत, त्यांनी आपल्याला पुरेपूर मदत केली आहे. आणि आज सव्वीस जानेवारी यापेक्षा चांगला दिवस होऊ शकत नाही. परत समाजात एक चांगला मेसेज पण जाईल आणि लोकांना सुविधा पण मिळेल. लोकांकडे पोहोचण्यासाठी आम्ही सोशल मीडियाचा जास्त वापर केलेला आहे. व्हॉट्सअप आहेत, फेसबुक आहे आणि जितके पण सफाळ्याच्या भागात मंडळ आहेत, गौरी गणपती म- मंडळ असो, नवरात्र मंडळ असो, काही क- मुलांचे ग्रुप आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि गेले पंधरा दिवस सतत आम्ही ह्या गोष्टीसाठी म्हणजे सगळीच आम्ही लागलेलो होतो का प्रचार झाला पाहिजे, पूर्ण टीम लागली होती यासाठी.
आणि आणि रिक्षामध्ये पण आपण स्पीकर लावून आणि पूर्ण सफाळ्यामध्ये फिरवलेलं आहे, बॅनर लावलेले आहेत. आपल्या महाराष्ट्र ब्लड बँकला आम्ही पन्नासची संख्या सांगितलेली, पण ती संख्या आमची सत्तरच्या वर गेलेली आहे डोनरची. आणि लोकांनी आरोग्य शिबिरचा लाभ अ, जवळजवळ शंभर लोक, शंभरच्या आसपास लोकांनी लाभ घेतलेला आहे. सगळी टीम आमची वर्क करते, ह्यावरच काही रोजगार मेळावा पण आपण करू. आणि हे जे शिबिर आहे हे वर्षातनं दोनदा रिपीट करू, जेणेकरून म्हणजे रोजगार पण गरजेचा आहे. बरीचशी लोक, बरीचशी मुलं रोजगार आहेत, त्यांना रोजगार मिळावा त्यासाठी आम्ही बरेचसे लोक आपापल्या परीने बोईसर असो, पालघर असो, ठाणे असो, वसई असो, संपर्क करतोय चांगल्या लोकांशी, कंपनीवाल्यांशी, तर त्यांना आपण रोजगार देऊ शकतो. नुसतंच नाही का आपल्यामध्ये या फक्त खेळा असं नको, सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि एक समाजामध्ये चांगला मेसेज गेला पाहिजे की आपण अं, बजरंग दल आहे, ह्याचा लोकांकडे काय वेगळा समाज आहे तो आपल्याला माहित नाहीये. पण आम्ही चांगला समाज एकच देतोय का एकीचं. आता आमचं आमचे डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर नावेद शेख आहेत. हे हिंदू मुस्लिम सगळे एक आहेत. ह्याच्यात प्रत्येकाने आपापल्या धर्माचा आदर केला पाहिजे. असं नाही की कोणाच्या धर्माचा आपण तिरस्कार करतो, तिरस्कार आपण करत नाहीयेत. आणि अं, सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सगळे पक्ष, उबाठा असो, अं, भाजप असो, बहुजन विकास आघाडी असो, सगळ्यांनी आम्हाला पुरेपूर सपोर्ट या अ, शिबिरमध्ये केलेला आहे.
माझं नाव डॉक्टर नावेद शेख. मी स्वास्थ्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा व्यवस्थापक आहे आणि आज आपण इथे जे आहे ते हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केलेला होता. आता सध्याचं आपलं लाईफस्टाईल जे आहे ते लोकांचं खूप सिडेंटरी लाईफस्टाईल झालं, म्हणून आपण ह्या कॅम्पमध्ये जे आहे ते आपण त्यांचं बी पी चेक करतोय, ई सी जी करतोय, शुगर करतोय आणि हिमोग्लोबिन चेक करतोय. आणि ई सी जीने आपल्याला जे पेशंटचे हार्ट कंप्लेंट जर काही आहेत तर ते आपल्याला समजतं आणि शुगरने आपल्याला डायबिटीज आहे की नाही आहे ते आपल्याला समजतं. आपल्याला जे आहे ते हार्टचे पेशंट आढळलेले आहेत. एक पेशंट तर असं होतं की त्याला अटॅक आलेला आहे आणि त्यांना माहीत नाही आहे, असंही पेशंट आपण आज बघितलेला आहे आणि त्यांना आपण पुढच्या तपासणीसाठी पुढे पाठवलेलं आहे. सध्याचं डिझीज पॅटर्न एवढं चेंज झालेलं आहे की ब्लड प्रेशर किंवा डायबिटीज हे तीस वयाच्या व्यक्तींना पण होऊ शकतं, म्हणून वर्षातून एकदा ई सी जी आणि ब्लड टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. तीस वर्षाच्या वर तुम्ही पकडूनच चला. जर तुमची सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, बसून काम करण्याचं तुमचं जॉब असेल तर at least once a week, sorry once annually blood checkup करणं गरजेचं आहे.
मी डॉक्टर माहिरा नावेद शेख. आता बघायला गेलं तर खूप महिलांमध्ये अनेमिया म्हणजे हिमोग्लोबिन कमी असणं हे कॉमन झालेलं आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला तसे खूप सारे पेशंट्स भेटलेले आहेत. इवन डायबिटीज म्हणजे आजकाल बायका स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही किंवा वेळ अ, ठराविक नसते, त्याच्यामुळे इतर आजार होण्याच्या त्यांना जास्त शक्यता असतात. तर तसे पेशंट्स आपल्याला भरपूर सापडले आहेत. सेल्फ केअर, स्वतःच्या खाण्यापिण्याची काळजी, म्हणजे जसं सरांनी सांगितलं तसं इयरली एकदा तरी कम्प्लीट बॉडी हेल्थ चेकअप झालं पाहिजे आणि अ, त्याचप्रमाणे तशी ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवली पाहिजे.
महिलांना जे मी टाईम जे म्हणतो ना, तर ते मी टाईम देणं खूप गरजेचं आहे.
हां, ते खूप इम्पॉर्टंट आहे.
त्या मी टाईममध्ये फक्त स्वतःकडे लाईफस्टाईलच्या हिशोबाने नाही, तर हेल्थच्या हिशोबाने पण लक्ष देणं गरजेचं आहे आणि रेग्युलर चेकअप करणं गरजेचं आहे.
अ, माझं नाव स्नेहा जितेंद्र गावड. अ, मी सफाळे येथे राहते. इथे अ, बजरंग दल विश्व अ, हिंदू परिषदेमार्फत हेल्थ चेकअप आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर रक्तदान आणि हेल्थ चेकअपसाठी आम्ही आलेलो इथे. अ, गरजूंसाठी हे चांगलं अ, एक कॅम्प होता आणि अनेक लोकांना इथे चेकअप वगैरे झालेला आहे आणि चांगला उपक्रम आहे. अ, मी इथे ब्लड माझं चेक झालं, ब्लड डोनेशन पण करायचं होतं पण ते नाही करता आलं आणि माझ्या मुलाचं डेंटल चेकअप इथे झालेला आहे.